Ahilyanagar महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर शहरातील सर्वात मोठे उपनगर असलेल्या केडगाव परिसरात प्रभाग क्रमांक 16 मधील स्वाभिमानी केडगाव अपक्ष पॅनल नागरिकांमध्ये चर्चेचा विषय ठरतोय. या पॅनलने सादर केलेल्या नियोजनबद्ध विकास आराखड्याला नागरिकांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत असून केडगाव उपनगराची ओळख विकास कामातून निर्माण करण्याचा निर्धार व्यक्त केला. स्वाभिमानी केडगाव अपक्ष पॅनलचे उमेदवार सविता कराळे, भूषण गुंड, सागर सातपुते आणि विमल कांबळे यांनी केडगाव उपनगराच्या सर्वांगीण विकासासाठी सविस्तर आराखडा तयार केला. या आराखड्याचा नागरिकांकडून कौतुक होत असून केडगावच्या विकासाला नव्या दिशेने नेण्याचा विश्वास उमेदवारांनी व्यक्त केला. माजी सभापती भानुदास कोतकर, माजी महापौर संदीप कोतकर, माजी उपमहापौर सुवर्णा कोतकर यांनी केडगावच्या विकासाचे पाहिलेले स्वप्न प्रत्यक्ष विकास कामातून साकार करण्याचा आमचा प्रयत्न राहील. प्रभागातील पाणीपुरवठा, रस्ते, उद्याने, पथदिवे, ड्रेनेज लाईन, स्वच्छता या मूलभूत सुविधांसह पर्यावरण संतुलनासाठी वृक्षारोपण व संवर्धन यावर विशेष भर देण्यात येणार असल्याचं उमेदवारांनी स्पष्ट केलं.
मी सविता अशोक कराळे, प्रभाग क्रमांक 16 या प्रभागामधून उमेदवारी करत आहे. ब गटामधून माझं चिन्ह आहे पाण्याची टाकी. आज मागील 5 वर्षामध्ये मी नगरसेवक असताना तसेच संदीप दादा कोतकर आणि सुवर्णाताई कोतकर यांच्या बरोबरीने मी मागील 5 वर्ष काम केलेलं आहे. तसेच मागील 5 वर्षामध्ये मी माझ्या प्रभागामध्ये रस्ते असतील, ड्रेनेज लाईन असतील, मंदिराचे कामं असतील, तसेच शाहूनगरचे शाहू गार्डन असेल, तसेच पाण्याचा प्रश्न असेल, हा मी सातत्याने सोडवला आहे. तसेच या प्रभागामध्ये मी माझ्या महिलांसाठी व तसं मुलींसाठी सुरक्षितता कशा देता येईल त्यांना, ह्या पद्धतीने माझं पुढचं विजन राहणार आहे. तसेच माझा प्रभाग हा स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित झाला पाहिजे हे माझं मानस आहे.
तसेच महापालिकेच्या माध्यमातून नागरिकांना चांगल्या दर्जाचं शिक्षण व आरोग्य सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी केडगावचा आवाज महापालिका सभागृहात प्रभावीपणे मांडला जाईल, असा विश्वासही चारही अपक्ष उमेदवारांनी व्यक्त केला.
आज या ठिकाणी अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही स्वाभिमानी केडगावकर माननीय कोतकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही 4 जणांनी या ठिकाणी आमचा पॅनल तयार केलेला आहे. आमचे अपक्ष पॅनल तयार केलेला आहे. आमचे चिन्ह जरी वेगवेगळे असले तरी आम्ही सर्व एक मताने एक दिलाने केडगावकर या ठिकाणी या निवडणुकीला सामोरे जात आहे. मी भूषण अशोक गुंड, माझं निवडणूक चिन्ह बॅट हे असून माझा अनुक्रम क्रमांक हा 6 आहे. या निवडणुकीचं लढण्याचं कारण आम्हाला काही कारणास्तव निवडणुकीतून माघार घ्यावी लागली होती, हे सर्व नगरकारांना माहिती आहे, केडगावकरांना माहिती आहे. परंतु लोकांच्या मागणी खातर, लोकांच्या आग्रहास्तव आम्ही या ठिकाणी या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी पुन्हा एकदा तयार झालो. लोकांचा वाढता प्रतिसाद पाहता आम्हाला ही निवडणूक इतकी अवघड नाही असं या ठिकाणी वाटतंय. केडगावचे प्रश्न जे कोतकर साहेबांच्या किंवा संदीप दादांच्या काळात जे काही प्रश्न सोडवले गेले, तो पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्यांचे प्रश्न असतील, जे उद्यानं झाले ते पण त्यांच्याच काळात झाली. पण यामधल्या कालखंडामध्ये 7 वर्षात कुठलंही केडगावकरांना काम पाहण्याचं भाग्य आलं नाही. पण ते आज जे लोक बोलतात ते त्यांनी काय केलं याच्यावर कुणी बोलायला तयार नाही. ते आजही वेगळंच याच्यात एक कोणतरी त्या दिवशी बाईटमध्ये म्हणलं यांची लायकी नाही, काय नाही, हे नाही. जिथं लायकीचे पक्ष आहेत त्यांच्याबद्दल कोणी बोलत नाही. आमची दखल का घेतली जाते? आज त्यांची पळतभुई या ठिकाणी झालेली आहे. मी आता कोणाला टीका करण्याचं आमची हे नाही, आम्ही काय करणार आहे याच विषयावर आम्ही या ठिकाणी बोलणार आहोत. केडगावचं पाणी जे दादांनी 40 वर्ष पुढची संकल्पना धरून केडगावचं पाणी योजना जी राबवली होती ती परत कशी दिवसाड, दिवसाड पण नाही, रोज कसं पाणी केडगावकरांनी येईल याच्यावर आम्ही महापालिकेमध्ये आवाज उठवणार आहे. चांगले रस्ते असतील, महिलांसाठी जिम असेल, गार्डन असेल, ह्या सर्व गोष्टींवर, लाईट, पददिवे ह्या सर्व गोष्टींवर आम्ही या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जात आहोत आणि निश्चित प्रकारे आम्ही केडगावकरांची आशा पूर्ण करू एवढा विश्वास मी कोतकर साहेबांच्या वतीने या ठिकाणी मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी ahilyanagar महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 16मध्ये मी सागर अंजाबापू सातपुते हा पक्ष म्हणून ही निवडणूक मी लढत आहे. माझा अनुक्रम नंबर 5 आहे, माझे चिन्ह कब्बशी आहे. तर मी या निवडणुकीमध्ये माझं असं विजन आहे का जे संदीपदादा कोतकर आणि सुवर्णाताई कोतकर यांच्या काळापासून जे कामं रखडले, रस्त्याचे असतील किंवा पाण्याचा प्रश्न असेल, जो आता या 5-7 वर्षात जो वाढत गेलाय, जे दिवसाड पाणी भेटायचं, दादांनी जी योजना आणली त्याच्यानंतर जे एक दिवसाड पाणी केडगावला भेटत होतं ते पाणी आता 5 ते 6 दिवसावर गेले. आणि कुठल्याही प्रकारच्या अंतर्गत रोडचं काम या 5 वर्षात जे लोकप्रतिनिधी होते त्यांनी केलेलं नाहीये कुठल्याही प्रकारचं. आणि आत्ता कुठंतरी लोकांना बोलावण्यासाठी काहीतरी रोड मशीन फिरवायचे, काही उकरून ठेवायचे, हे करायचं, हे जे काम चाललंय त्यांचं, याला जनता बळी पडणार नाही याची मला 100% खात्री आहे. जनतेला मी हा विश्वास देतो का इथून पुढं पुन्हा परत आम्ही संदीपदादांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या आया बहिणीला दिवसाड पाणी आणून देणार आणि सर्व रोडच्या अंतर्गत रोडचे जे काही कामं रखडले असतील ते सर्व काम आम्ही पूर्ण करणार, ही मी जनतेला ग्वाही देतो. थांबतो.
नमस्कार, मी माजी नगरसेवक राहुल कांबळे, ahilyanagar महानगरपालिका. मी गेल्या पंचवार्षिकला प्रभाग क्रमांक 17 मधून नगरसेवक म्हणून निवडून आलो होतो. निवडणुकीपूर्वी मी माजी महापौर संदीप दादा कोतकर यांनी जी विकास कामं केडगावमध्ये केली होती ती कामांचं विजन आणि त्यांची जी काम करण्याची पद्धत हे डोळ्यासमोर ठेवून गेल्या पंचवार्षिकला मी उभा राहिलो होतो. त्याच धर्तीवर आम्ही गेल्या पंचवार्षिकला प्रभाग क्रमांक 17 मध्ये विविध विकास कामं केली आणि हे विकास कामं करत असताना मी ज्या कॅटेगरीतून निवडून गेलो, आंबेडकरी समाजातून निवडून गेलो, तर मी माझ्या प्रभागातील प्रत्येक दलित वस्तीमध्ये विकास कामं करण्याची मला संधी भेटली आणि त्या संधीचं सोनं करण्याचं काम मी केलं. <clears throat> आता त्याच धर्तीवरती आता मी स्वतः उमेदवार नाही, परंतु या केडगावकरांच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा आणि या स्वाभिमानी केडगावकरांनी मला एक गळ घातली की राहुल, तुला तुझ्या बहिणीला काय होईना घरातलं कोणतरी एक सदस्य कॅटेगरीतून उभा करावा लागेल, म्हणून मी माझ्या बहिणीची या प्रभाग क्रमांक 16 अ मधून उमेदवारी केली. आणि ही उमेदवारी करीत असताना मी पुन्हा एकदा बहिणीला सांगितलं की जे कामं सुवर्णा वहिनी कोतकर ज्यावेळेस महापौर होत्या, उपमहापौर होत्या, त्यांनी जी विकास कामं केली, महिलांच्या सक्षमीकरणाचं काम केलं, तर त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून तुम्हाला आणि कराळे ताईंना एकत्रित येऊन आपल्याला हे केडगावच्या महिलेच्या सुरक्षिततेचा प्रश्न असेल, महिलांच्या पाण्याचा प्रश्न असेल, महिलांना 8-8 दिवस कचऱ्याची गाडी येत नसेल, ते प्रश्न त्यांच्या पुढचे येतं, त्यांना व्यवस्थित घरापर्यंत जाण्यासाठी रस्ते नाहीत, हे सगळे कामं जर कुणी करू शकतं तर हे फक्त संदीप दादा किंवा कोतकर कुटुंबच करू शकते. हे ठाम विश्वास केडगावच्या जनतेला गेल्या पंचवार्षिकला सुद्धा होता आणि आता सुद्धा आम्ही प्रभागामध्ये प्रचार करत असताना हाच अनुभव आम्हाला केडगावकरांनी आणि केडगावकर बोलून सुद्धा दाखवतात की जरी पक्ष भेटला नसेल तरी पण अपक्ष म्हणून जे तुमचे 4 उमेदवार कोतकर साहेबांनी जे दिले तर त्यांना आमचा पूर्णपणे पाठिंबा, आशीर्वाद राहणार आहे. आणि केडगावकर ह्या चारही उमेदवारांना भरघोस मतांनी 16 तारखेचा निकाल 16व्या प्रभागाचा हा सगळ्यात जास्त मतांनी लागेल असं नागरिक आम्हाला सांगतायत. आता नागरिकांचा जितका आशीर्वाद दादांना वहिनींना होता, भाऊंच्या पाठीशी होता, तितकाच या चारही उमेदवारांच्या पाठीमाग आहे हे आम्हाला वारंवार दिसत आहे.
नागरिकांच्या सहभागातून आणि नियोजनबद्ध पद्धतीने विकास कामे राबवून केडगाव उपनगराला शहरातील एक आदर्श व विकसित भाग म्हणून ओळख मिळवून देण्याचा निर्धार स्वाभिमानी केडगाव अपक्ष पॅनलने केला. प्रतिनिधी शुभम पाचारणे, ahilyanagar.
दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच JSS Gurukul. Playgroup ते इयत्ता 8वी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त 20 ते 25 विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क 0241 241 7007, 9403 98 7007 आणि 9371 38 8007.